नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये आज या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे, परंतु बरेच लाभार्थी असे आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, काळजी करू नका. आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेले आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहे तर याची सुद्धा आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आता आपल्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण कधी होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो 5 ऑगस्ट पासून आपण सगळेजण संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आमच्या खात्यावर येतील की नाही तर याची प्रतीक्षा करत होते. 5 ऑगस्ट गेली, 6 ऑगस्ट गेली, 7 ऑगस्ट गेली, म्हणजे 3 तारखा निघून गेल्या तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत नव्हते. परंतु आज मात्र दुपारनंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि याचं अपडेट आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं, त्याचबरोबर सकाळी सुद्धा एक व्हिडिओ बनवून सांगितलेलं होतं. त्यामुळे बरेच लाभार्थ्यांना तात्काळ हे माहिती मिळालेली होती की आज कोणत्याही हालतीत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तरी पण अनेक लाभार्थी असे आहेत ते चिंतातूर आहे, अजूनपर्यंत हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. तर बघा मित्रांनो, नेमके कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे तर त्याची लिस्ट पण आपल्याकडे आलेली आहे आणि अनेक लाभार्थी बांधव आहेत की ज्यामध्ये आपल्याला त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला स्क्रीनशॉट सुद्धा शेअर केलेले आहे. तर बघूया मित्रांनो, तर या ठिकाणी बघा की अकोला जिल्ह्यामध्ये पैसे पडलेले आहे आणि आपले जे काही विशाल आढाव जे आहेत तर त्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी बघा टाकलेला आहे सगळ्यात प्रथम. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा झालेले. आता हे जिल्हे सोडून इतर ठिकाणी सुद्धा पैसे जमा झालेले आहे, परंतु त्या त्या जिल्ह्याचे जे काही आपले लाभार्थी आहेत तर त्यांनी मात्र अजूनपर्यंत कळवलेलं नाही. तर मित्रांनो, जर आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले असेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, आपला जिल्हा सुद्धा सांगा की आमच्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे काय होते, इतर जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना सुद्धा एक आशेचा किरण मिळेल, एक दिलासा मिळेल आणि त्यांना सुद्धा कळेल की आपल्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले अजूनपर्यंत जमा झालेले नाही, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे केव्हापर्यंत जमा होऊ शकतात. तर सलग हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, आज 7 वाजेपर्यंत हे पैसे जमा होणे कंटिन्यू सुरू राहणार आहे आणि त्यानंतर आज 7 वाजेपर्यंत जर पैसे जमा झाले नाही तर उद्या सुद्धा आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे सकाळपासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे आणि एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, काळजी करू नका. फक्त या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर आपण बरेच जण व्हिडिओ बघता परंतु लाईक करत नाही, कॉमेंट्स करत नाही किंवा शेअर करत नाही, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आता बघूया आपण की उर्वरित अनुदान आपल्याला यासोबत मिळणार आहे का. तर बरेच जणांचं काय झालेलं आहे, अनेक लाभार्थ्यांनी जे काही कॉमेंट्समध्ये सांगितलेलं आहे की सर आमच्या खात्यावर फक्त या योजनेचे 1500 रुपये जमा झालेले आहे, म्हणजे ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो जमा झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याही खात्यावर फक्त ऑगस्टचा हप्ता जमा होईल आणि जे काही उर्वरित थकीत अनुदान आहे तर ते महाराष्ट्र शासनाला आपल्याला द्यावंच लागेल, परंतु त्यासाठी अजून शासनाकडे फंड उपलब्ध नाही, त्यामुळे कदाचित हे पैसे जमा झालेले नसावे. त्यामुळे येत्या काळामध्ये मात्र पुढचे जे काही टप्पे आपल्याला हप्ते मिळतील किंवा पेन्शन मिळतील त्याच्यासोबत हे सगळे मागील उर्वरित पैसे सुद्धा मिळणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला थोडा धीर धरावा लागेल, वाट बघावं लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ज्यांचे पैसे जमा झालेले नसतील तर त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा, लाईक करा आणि ज्यांचे पैसे जमा झालेले आहे तर त्यांनी आवर्जून या ठिकाणी कॉमेंट्स करा, म्हणजे इतरांना त्याची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, आज परत एकदा 9 वाजता आपण परत लाईव्ह येणार आहे आणि लाईव्ह मध्ये या योजनेसंदर्भातील रीतसर संपूर्ण माहिती सुद्धा आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थांबूया या ठिकाणी, आपण परत भेटूया रात्री 9 वाजता. धन्यवाद.